नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी बनवत आहे पापलेट फ्राय किंवा पॉम्फ्रेट फ्राय. तर बघा, घरच्या घरी सोप्या पद्धतीने अगदी मस्त अशी कुरकुरीत आपली ही पापलेट तयार झालेली आहे. तर चला मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेले आहे 5 पापलेट, मस्त स्वच्छ धुवून घेतले. फिशवाल्याकडूनच याला मी मधून असं चिरा पाडून घेतला आणि वरून पण कट करून घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही हे पापलेट भरून पण करू शकतात किंवा छान असं अख्खं हे फ्राय करू शकतात. आता एका प्लेटमध्ये मी इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेत आहे, पाव चमचा हळद घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळा मसाला वापरायचा आहे किंवा मच्छी मसाला किंवा मालवणी मसाला किंवा तुमच्या आवडीचा कुठलाही मसाला वापरू शकतात. त्यानंतर 1-1.5 चमचा धना पावडर घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. आणि आता यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि एका लिंबाचा रस आपण यावर टाकून घेणार आहोत. एक लिंबू मी पिळून घेते मस्त, बघा ताजा असा रस घ्यायचा, तो टाकून घ्यायचा. याऐवजी तुम्ही कोकम आगळ पण टाकलं तरी चालेल, 1-1.5 चमचा. आता इथे रस पिळून घेतला. आता यावर आपल्याला अर्धा ते 1 पळी असं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतलं की आता आपण मसाला सगळा व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे छान असा एकजीव होतो. आणि आपण जेव्हा फिशला लावतो छान मस्त मॅरिनेट होते फिश, सगळं मसाला व्यवस्थित लागला जातो. त्यामुळे आपण अशा पद्धतीने हा मसाला तयार करायचा. इथे मस्त हा मसाला तयार आहे बघा. आणि आता आपल्याला फिशला हा लावून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कुठलीही फिश घेऊ शकतात, पण ही जी पापलेट आहे तिला असं केलं ना खूप छान चव येते. तिची स्वतःची एक छान चव असते पापलेटची, माझी तर फेवरेट आहे. तर इथे आपण वरून आतून आणि ह्या चिरा पाडला यामध्ये असं हे मसाला भरून घ्यायचा व्यवस्थित. दोन्ही साईडने मी मसाला लावून घेते बघा, मस्त हातानेच लावून घ्यायचं छान असं. आणि सगळे मासे आपण असे तयार करून घ्यायचे आहे. तर मी पाचही माशांना हा मसाला व्यवस्थित लावून घेते. आणि ही पॉपलेट आपल्याला मसाला लावल्यानंतर साधारण 15-20 मिनटं मॅरिनेट करून घ्यायचं, किंवा लगेच केली तरी चालेल, पण एक 10-15 मिनटं तरी ठेवली ना की छान अशी चव येते. आता एका प्लेटमध्ये मी इथे 5-6 चमचे बारीक रवा घेऊन घेते. इथे तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकतात निम्मं. इथे मी बारीक रवा घेतला 5-6 चमचे, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. अर्धा ते 1 चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही चिवडा मसालाही वापरू शकतात किंवा नाही वापरला काही तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता आपलं एक एक पापलेट आपण ह्या रव्यामध्ये असं बघा दोन्ही साईडने रवा लावून घ्यायचं.
आणि हलक्या हाताने झटकून घ्यायची पापलेट, एक्स्ट्रा रवा निघून जातो. साईडला मी तवा गरम करायला ठेवला, त्यावर तेल टाकून घेतलं आणि एक एक पापलेट आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवर आपल्याला ठेवायची आहे. आणि आता दुसऱ्या तव्यावर पण मी ठेवून घेते आणि दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस खमंग अशी ही पापलेट मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण शॅलो फ्राय आवडते आम्हाला. तर बघा मस्त दोन्ही साईडने मी आता पलटून घेते आणि शेकून घेते. मस्त कुरकुरीत करायची आणि गरमागरम आपली ही पापलेट अशा पद्धतीचेच तयार होते. खूप छान लागते अशी साधी सोपी पटकन होणारी पापलेट फ्राय. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.